सर नमस्कार. तुम्ही मध्ये मध्ये बोललात थोडंसं, म्हणजे राग होता तुमच्या मनामध्ये, त्यामुळे आम्ही थांबून लोक जरा थांबा, आम्ही तुमच्याकडे पण येतो. नक्की काय म्हणायचं होतं तुम्हाला?
आता नेमकं टायमिंग झाला नेमका तुमचा झाला आमचा. मला थोडक्यात सांगायचं माझा विषय असं, इकडून या बाजूला पाहिलं तर तुमचे सगळे पुरस्कार दिसत आहेत, बरोबर का नाही? जरा कॅमेरा लावून तिकडे बघू द्या जरा, लोकांना बघू द्या हो, मी बोलतो हे बघण्यापेक्षा, बरोबर का नाही? तुम्ही ज्या वेळेस कारखाना आपला देशात, बरोबर, तुम्ही नंबर घेताय ना चेअरमन काय माझा दुश्मन नाही, लक्षात ठेवा.
तांत्रिक क्षमतेत. म्हणजे शेअर करा.
हा असू द्या, मी त्यांना एक थोडंसं आदरपूर्वकच बोलतो, ते माझ्या वयाचे आहेत, लक्षात घ्या. मला त्याचं काही म्हणणं देणं घेणं नाही आहे, पण कारखाना स्टार्ट व्हायच्या अगोदर आम्ही ऊस उत्पादक आहेत हे ध्यानात घ्या. पहिलं वाक्य माझं जाणीवपूर्वक बोलतोय मी आणि कॅमेरा बोलतोय, बरोबर ना? मला फक्त बोलतो, तुम्ही मध्ये काय बोलू नका.
मी शांतच आहे.
मला म्हणायचं काय, शेतकऱ्यांच्या ज्या तळागाळातल्या ज्या समस्या आहेत तुम्ही त्याच्यावर जाणून घ्या. हे राजकारण सोडून द्या, ही राजकारणाचं काही मतलब नाही शेठ. आम्ही जर 45 50 वर्ष इथं ऊस घालतोय कारखान्याला, जर आम्हाला भाव नसेल मिळत आणि इथं यायचे असेल तर उपयोग नाही शेठ. एवढं गरजच नाही या भानगडी करायची. लोक म्हणली पाहिजे ना आमचा कारखाना जर ज्या अर्थी ज्यावेळेस इथं पुरस्कार घेता का ना तुम्ही, पुरस्कार जर तुम्हाला पहिला नंबर पाहिजे मग द्या ना. जगात आपलं सॉरी भारतात महाराष्ट्रात पहिले सर्वोत्कृष्ट बाजार भाव देणारा विघ्नहर होऊ द्या ना, आम्हाला त्याचा आनंद आहे.
का होत नाही?
पण आमचा ऊस तुटत नाही आणि हे किरकोळ गोष्टी आणि पैसे घेतले आणि त्यांनी ऊस पेटला आणि या भानगडी नको आहेत. या वरच्या लेवलला कशा मिटवायच्या ते तुमचं बघा तुम्ही. चेअरमन साहेब ह्या गोष्टी सगळ्या करतात, म्हणजे मिटू शकतात किंवा काय त्या गोष्टी सगळ्या त्यांना माहिती आहे, जाणीवपूर्वक त्यांना सगळं कळतंय आणि त्यांना ह्या समस्यांची जाण आहेत. ते सुद्धा एक स्वतः शेतकरी आहेत, त्यामुळे आमच्या अडीअडचणी काय आहेत सगळ्या ह्या सोडवल्या पाहिजे शेतकऱ्यांच्या काय काय आहे. हा, आणि आम्हाला समाधान शेतकऱ्याला काय असतं, मीटिंगमध्ये बोलून दिलं जात नाही, हे काय हा काय प्रकार आहे?
वार्षिक सभेत.
तेच ना, मग वार्षिक बेसिस बोलतोय मी. चुकीचं होते ते. काय होतं आपण मग काय बोलल्यानंतर बोलायसारखं भरपूर काही आहे. 2 आणि 3 मिनिटाचा विषय नाही हा कारखाना. म्हणजे दोन तालुक्यांचा ज्यावेळेस इथं ऊस येतोय गाळपासाठी, हा 2 आणि 3 मिनिटात कॅमेरासमोर नाही बोलू शकत ती, त्याला अख्खी मुलाखत घ्यावं लागेल, सगळे टप्पेत घ्यावं लागतील. तुमचा बाजार भाव 15 वर्षापूर्वी काय होते, आता काय परिस्थिती? अहो सर पण 7 रुपये किलो चालले शेट, हे का मी सांगायची गरज आहे का? आणि तुमचं 3 आणि 3.5 हजार भांडणं करावं लागतं, काही गरज
म्हणजे ऊस 3 रुपयांनी, सरपंच 7 रुपयांनी
जाते का? तुम्ही बघा ना, तुम्ही कोणत्या सरपणाला विचारा, मग सरपण काय आपाप येते येड्या बाबळी, हे ऊस आपाप येत नाही. ज्यावेळेस 100, 125, 150 टनापर्यंत काही लोक गेले आहेत, कशी गेले आहेत ते, त्याला काहीतरी खत माती घालत असतील ना. शेती कुठं चालली? ज्यावेळेस आता ही समजा यांच्या वयाची जी लोकं होती त्यावेळेस ते अज्ञान होती. तुम्ही नुसतं ॲपलचा मोबाईल घेता 70,000चा आणि ते कायला सांगता? जर एवढी जर युवा पिढी जर आपल्या मागं नसेल तर आपण ते हे एकी करून काही उपयोगच नाही. हे आयुष्यभर असं चालणारच आहे. माझ्या बोलण्याने किंवा साहेबांच्या बोलण्याने काय फरक नाही पडणार, हे चालूच आहे. आंधळ दळीत कुत्रपीठ खात तसं नको व्हायला.
आता तर कारखान्याची निवडणूक जवळ आली.
100% निवडणूक झाली पाहिजे. हा, ज्या वेळेस माझं एक म्हणणं ऐका, मी काय साहेबांच्या विरोधात नाही बोलत. मला एक सांगा, तुम्ही बैलगाडा क्षेत्रात घेता मुलाखत, कोणची पण घ्या, काय अडचण नाही. मन्या बैल आता एक्सपायर झाला, बरोबर?
हो.
तो होता आतापर्यंत टॉपला होता का नव्हता टॉपला?
टॉपला होता.
सेकंद मिली सेकंद मध्ये हाणायचा ना बारी, एक टाका नाही पळाला.
खेडचा.
मग हा बैल मी म्हणतो फार म्हातारा आहे, पण जाडी मागची ज्या वेळेस जी मागची बारी आहे ना दोघांची, ते जेव्हा येतील का तेव्हा तो नंबरात धरतात. ते तर खरं आहे ना. मला म्हणायचा मुद्दा काय, तुम्ही ज्यावेळेस हे शेतकरी 100% हे शेतकरी आहेत, हे तुमचे कामगार वर्गात आहे किंवा तुमचे हे ऊसतोडीवाले आहेत, सगळ्यांना घ्या ना, त्यांचे प्रतिनिधी आहेत, त्यांच्या मिटिंग आहे, हो द्या ना, आम्हाला कळू द्या ना काय चाललंय कारखान्यात.
सामूहिक प्रयत्न.
कारखाना एक नंबरला जावा आमची इच्छा आहे. जुन्नर तालुक्यात जसं तुम्ही ज्यावेळेस नुसतं शिवाजी महाराजांचा बिल्ला लावायचा, शिवजयंती आली हे दुसऱ्या दिवशी, असं नाही चालत शेठ. त्यांचे गुण आत्मसात करा, काहीतरी करा, नंबरात जाऊ द्या ना, येऊ द्या ना. जगात नाही मी म्हणतो, जगात भारीच आहे ना आपला तालुका, भारी आहे का नाही? मग त्यावेळेस आपला विघ्नहर व्हावा वाटतं, असं वाटतं ना आम्हाला वाटतं ना.
हो. नाही, भारतामध्ये तांत्रिक क्षमतेत एक नंबरला आहे.
अहो तुम्ही ह्या टेक्निकल गोष्टी नका सांगू मला. मी काय म्हणतो तुमच्या लक्षात आलं का? ज्यावेळेस एक नंबर याचा अर्थ काय, साम दाम दंड भेद सगळं आलं त्याच्यात. नुसतं ताकदीन नको आहे, बुद्धीनी पाहिजे, आर्थिकदृष्ट्या पाहिजे, सगळं तुमची कॅपॅसिटी, अद्ययावत तंत्रज्ञान सगळ्या बाजूनी संपन्न, याला अर्थात त्याला म्हणतात सर्व गुण संपन्न, बरोबर ना? त्यावेळेस त्या गोष्टीला माझी आहे. उगाच आता उगाच बोलायचं म्हणून बोलायचं असं नाही बोलत काय.
बोला बोला बोला,
नाही नाही नाही, तुम्ही निवांत बोला या गोष्टी. मी आता काय होतं माहिती आहे का सेठ, नाही मन मोकळाचा विषय नसतो हा इथं काय वैयक्तिक माझा विषय नाही.
नाही नाही, निवांतच आहे मी, बोला, मन मोकळं करा. म्हणजे एवढा तांत्रिक क्षमतेत एक नंबरला येतोय तर दराच्या बाबतीत का नाही?
ऐका ऐका, 100% झालं पाहिजे. अजितदादा जर देतोय समजा 37 रुपये, ऐका 2च मिनिटं, पेपर वाचावं सगळं कळतंय, मायापासून नका काढून घेऊ.
सोमेश्वर
तुम्ही एक काम करा, मिळतंय का नाही मला सांगा ना. तो जर 3800 3700 पर्यंत जातोय, आपला जुना काल तर नाही उभा केला ना भीमाशंकरला वळसे पाटलाला, मला कोणत्याही वेळ एवढा मी मोठा नाही, हे माझ्यापेक्षा बलाढ्य आहेत, त्यांना ठेवा. मी काही झुराळे, पण झुराळ काय करतं हे भले बाल्याला माहिती नाही, माहिती ते विषय सोडून द्या. आता हे आपलं काय मला त्यांची कम्पॅरिझन नाही करायचं, पण माझं एक इच्छा आहे प्रगल्भ का आता जे मध्यंतरीच्या कालावधी इलेक्शन झालं नाही किंवा शेडबाबांचा जो माग आपला फोटो दिसतोय, एक नंबर काम होतं, एक नंबर. म्हणजे ज्यावेळेस आमच्या आजोबा हे सोडून द्यावा, आता हे कॅमेरा बिमेरा आता आले, यांची जी या वयाची लोक जे म्हणतात ना शेठ हे बोलली पाहिजे आणि हे काय बोलता, हे लाईव्ह हे म्हणले पाहिजे बाबा एक नंबर काय म्हणतो तुम्ही, काहीतरी असल्याशिवाय म्हणतात का?
काम चांगलं होतं.
100% हे लोक म्हणली पाहिजे शेठ, मी म्हणून तुम्ही कॅमेरा पडून नुसतं जाहिरात देते, त्याला काहीच अर्थ नाही.
तुमचा राग कसला आहे?
फुकट नाही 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 नाही, माझा ऐका, मला चेअरमन व गावगावा नाही किंवा कोणत्या वैयक्तिक मला कोणता रोष पण नाही, लक्षात ठेवा.
म्हणजे काय ते
माझं एक म्हणणं असे, तुम्ही ज्यावेळेस कोणतीही कोण काम करताना तुम्ही सर्वांना विश्वासात घेऊनच काम करीत चाला. आणि महत्वाचा तो मुद्दा राहिला मगाचा, तुम्ही ज्या मीटिंगमध्ये वार्षिक मीटिंगमध्ये लोकांना बोलून देत नाही, बरोबर का नाही? संघटित वा संघटित याचा अर्थ काय?
एकत्र आलं पाहिजे.
100% ना. तुम्ही जर तुम्हाला काय म्हटलं, मी ऊस तोडीवाल्याचा कामगाराचा विषय, हे युनियनचे अध्यक्ष असतील किंवा कोणी असेल, शेतकऱ्याचा विषय, टायर गाडीचा विषय, ऊस दराबाबतचा आहे, ऊस वजनाचा काय विषय हो?
काय विषय ऊस वजनाचा
मला सांगा ना, कळू द्या ना आमच्याकडून करण्यापेक्षा. कारण मला जर समजा माझ्या खिशामध्ये आता ही चावी, ओके, मी जर तुम्हाला म्हणलं ही चावी स्टीलची आहे, तुम्ही मान्य करशाल का? नाही करू शकत. हे प्लास्टिक आहे, बरोबर का नाही? इकडे हे प्लास्टिक आहे, इकडे हे ही चावी, बरोबर ना? जर माझं ऐका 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 XYZ, बरोबर ना, दिसते ना लाईव्ह, म्हणजे समोर समोर कळते.
काय पितळाच्या हा हो,
जर माझी गाडी 2800.30 भरली, म्हणजे 2 टन 830 किलो जर माझ्या गाडीचं वजन आलं, मला प्रायव्हेट काट्या वजन करायला काय अडचण आहे बा नक्की?
ते म्हणतात भाडं द्यावं लागतं.
मी देतो ना भाडं, जे गाडीचं वजन करायचं ना त्या गाडीचं भाडं मी स्वतः देतो, काही अडचण नाही. आणि मी हे कॅमेरा समोर तुम्हाला जाणीवपूर्वक का म्हटलंय, हा
मग ते असं म्हटलेले आहेत का दुसरीकडून वजन करायला माझी कोणती हरकत नाही, फक्त जे काही भाडं असतं ते दिलं पाहिजे.
100% देणार. उद्या चला, उद्या लावता का माझ्या सगळं बाईट लावा तुम्ही, लाईव्ह घ्या कॅमेरा समोर सगळं. असं नाही आडाम ताडाम कधी काम करत.
म्हणजे इथं काय काटा मारला जातो?
या आता फक्त कसं आहे माहिती आहे का साहेब, वरच्या लेवलला काय चालतं, काही गोष्टी गुलदस्त्यात असतात, त्या ओपन करायच्या अगोदरच बंब केली तर ते सगळं हे होईल. त्यापेक्षा राहू द्या विषय, सोडून द्या विषय. आपलं काय चांगलं, मी तुम्हाला काय म्हटलं बघा, अशीच काम चांगलं आहे, आती दुधात साखर पडावी अशी आमची विनंती आहे. आणि कारखाना आहे आपला अख्ख्या, बरोबर ना? तुमचं काम दुधासारखं पावित्र्य आहे का तुमच्याकडे, सगळं ओके, अमृत आहे. मग सगळ्यांना मिळून मिसळून घ्या. काय असेल आमचं दोन शब्द चुकले असतील, मी रागाच्या भरात नाही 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 नाही, मी कसं भावनेच्या भरात बोलतो आणि माझा बोल कसा स्वभाव आहे ध्यानात घ्या.
काय चुकले नाही, बोला.
आणि मला पोटात नाही राहत काय माय, जरा असेल ते लाईव्ह बोलायचं असं ना.
हा, नाही राहू दे, चांगलं आहे ना, असेच पाहिजे.
आणि मी आणि काय आमच्या हक्कासाठी मानतो शेड, आम्ही काय दुसऱ्याचं याचं लुबाडून नाही घेत. आम्ही आमचं 12 महिने त्याला खत औषधं या भानगडी जर क्लिअर करीत बसल्या तर त्याला वेळ किती लागेल तुम्हाला? मी मगाशीच म्हणलं 2-3 मिनिटात नाही मांडता येत. पेपरवर सगळा डाटा आहे माझ्याकडे आकाश शेट. मी असं आडाम तडाम नाही बोलाय मोकळा. पण आता हे सगळं घरी आहे का मी आता मी जस्ट यांनी 50 वेळा फोन केला, माझं काम चालू होतं, बँकेत लाईट बिल भरून एक पेमेंट चालू आहे, तेव्हा तो कार्यकर्ता निवांत बसलाय, काय घेणं देणं नाही. तो म्हणतो जगाचं होईन ते आपलं होईन, मलाच एवढा किडा काय, बरोबर का नाही? पण असा समाज जोपर्यंत ही वृत्ती आपल्याकडून नष्ट होत नाही शेठ, उपयोग नाही. तुम्हाला ना तुमच्या गट्स नाही नका बोलू, पण हा बोलतो तर हा 100% याच्यात काही मतलब नाही, स्वार्थ नाही. हा माणूस 100% बरोबर बोलतो, यांची एवढी जाणत पाहिजे ना मागच्यांची, 100% पाहिजे.
पाठिंबा तर द्या.
पण आपला समाज हा इथंच नडतो, हा किंवा याला बोलतो किंवा त्यांना समज, हे पहिल्यापासूनच आले चालत ना हो, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि देवास कृपेनं आता दिवसेंदिवस काळ बदलत चाललाय, शोध लागत चाललेत, वाढत चालली, त्याचा आपला फायदा केला पाहिजे, माझं असं म्हणणं आहे.
टेक्नॉलॉजी वाढली,
आणि 20-22 वर्ष 22 महिने जर आपण त्या ऊसाला पाणी भरतोय, योग्य वेळेत तोड होत नाही, पोरांचं शिक्षण असतात, कोणाचे आजाराचे प्रॉब्लेम असतात, भानगडी बरेच असतात शेतकऱ्याकडे, त्यासाठीच बाजारभाव आणि ह्या वेळेत योग्य तोडणी म्हणून तर आम्ही लढायचं काय?
तोडणी होत नाही योग्य वेळेत. तुमची मागणी, तुमचं म्हणणं असं आहे की ऊसाची तोडणी योग्य वेळेत केली जात नाही, नाही केली जात नाही असा आरोप.
अहो बऱ्याच समस्या आहे तोडणी तुम्हाला हा तोडणी आहे, तुमचा बाजारभावाचा मुद्दा तर आहेच आहे, आणि परत तुमचा वजन काटा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात ठेवा.
हा, सांगितलं तुम्ही.
परत मी वारंवार त्या गोष्टी बोलतोय, वजन काटा हा पारदर्शकच पाहिजे. जर समजा सोनार का तुम्ही इथं जर सोनार का वजन केलं बरोबर ना तुम्ही, बरोबर.
हो,
आता सोन्याच्या भावात नाही ऊस, पण एक लक्षात घ्या, सोन्याच्या भावात आहे माझ्या हिशोबाने.
हा,
जर इथं एक तोळा भरला तर तुम्ही नगरला जा नाही तर अमेरिकेत जा, तो तेवढंच वजन भरायला पाहिजे.
बरोबर.
आणि नंतर प्युरिटीचा विषय आला तर तो नंतरचा पार्ट आला, विषय आपला वजनाच चाललाय बरोबर ना. तुमचं रिक्वायरी जर म्हणता तुम्ही 265ला दूर तुम्ही किती महिने तोडिता, 86ला किती दिवसांनी तोडिता, तोडता का नाही? मग तुम्हाला काय म्हणतोय मी, तुम्हाला मगाशी म्हणलं हा 2 आणि 3 मिनिटात बोलायसारखा विषय नाहीये. यांना बिचारायला घाई झाली उगाच ते माय.
ऊसाची तोडणी योग्य वेळेत केली जात नाही असा तुमचा आरोप आहे.
ऊसाची तोडणी, ऊसाचे बाजारभाव आणि ऊसा संदर्भात समजा काही समस्या असतील, मला जर समजा वार्षिक मीटिंगमध्ये एखादा मुद्दा मांडायचा आहे, तर मला मांडता आलं पाहिजे ना.
बोलून दिलं जात नाही.
अहो मागं त्यांचे सगळे पुढचे सगळे बसले असतात त्यांच्या फेवर मधले, ते मागच्या ए बस खाली म्हणत आपण झालं कोण बोलन, तुम्ही बोलशाल का? आपण झालं कोण बोलाय मोकळे, नको बाबा सगळ्यांचं होईल तेच आपलं होणार ना. हा ही भूमिका पहिली बदला, सगळ्यांचं होईल ते आपलं होईल, म्हणजे सगळ्यांचं वाटोळ होणार ते, मग आपण तिथं जाणार, मग कायला बांबलायचं मग? पडतंय का नाही? थोडंसं माझा बोलण्याची रोग, हा रोग जरा तीव्र आहे, तुम्ही त्याचं वैयक्तिक काही घेऊ नका किंवा मला याच्याबद्दल कोणाला काही म्हणायचं नाही.
बरोबर आहे. नाही नाही, आता निवडणूक झाली पाहिजे.
100% निवडणूक झाली पाहिजे ह्या विषयावर माझा एकदम पार हे आहे. कारण ऐका तुम्हाला, कारण तुम्हाला होऊ द्या खर्च, काय नाही खर्च शेठ, इथं मोठाले काय म्हणतात होऊ द्या खर्च, 210 कोटी बजेट गेले, 210 लाख कोटी.
कारखान्याचे पैसे पैसे खर्च होतात ना,
मोदी शेठ काय सांगत आहेत, मी काय एवढा मोठा नाही पण ते पेपर सांगत आहेत आकडे, मी नाही सांगत. होऊ द्या खर्च, एक कोपरा जाईन आपला, काय फरक नाही पडत त्यांचं असं म्हणणं आहे, बरोबर का नाही? वरच्या लेवलचं बोलतो मी, खालच्या लेवलचं नाही बोलत. खाली तर मग कमीच कर्ज आहे, कर्ज झाल्याने कोणचं एकटं जाणार आहे का? जे जगात जाईन ते आपलं होईल ना. कर्ज होऊ द्या म्हणण्यापेक्षा जी युवा पिढी ते येऊ द्या माझं असं म्हणणं आहे. आता ह्या बाबाला समजा हे चेअरमन होती, आपलं डायरेक्टर होती, जर यांना 50-50 वेळा डायरेक्टर परत चान्स द्यायचा काय संबंध आहे? अहो डायरेक्टर सोडून द्या विषय.
एकाच व्यक्तीला वारंवार का?
आता मला ते वैयक्तिक नाही काय गोष्टी बोलायच्या, नवीन पिढीला द्या, माझं असं म्हणणं आहे. बदल काळाची गरज आणि उन्हाळा होतो नंतर पावसाळा येतो नंतर हिवाळा, बदल होतो का नाही? निसर्ग जर बदल करतो तुम्हाला बदल करा, काय अडचण आहे?
पण लोकच त्यांना निवडून देतात.
घ्या ना इलेक्शन, माझं म्हणणं आहे 100% इलेक्शन होऊ द्या.
मागच्या इलेक्शन मध्ये काय झालं?
लक्षात ठेवा, काल मी चपाती कराबली म्हणून आज नाही कराबणार, आणि उद्या परत समजा काही एखादी गोष्ट चांगली घडली मग वाईट घडणार नाही असं कधी समजू नका. बदल ही लोकांना, वळसे पाटलांना तुम्ही मागाशी उदाहरण जे म्हटले, वळसे पाटील म्हणजे आमच्यासाठी देव माणूस आहे, लक्षात ठेवा, काय देव माणूस. परंतु लोकांना बदल पाहिजे. शिवाय आजच्या पिढीला याला काय माहित नाही ना काय केलं ते, आम्हाला 100% माहिती आहे. आमच्या त्यांनी पर्सेंट सोडवले असतील, सिलिंगचं सोडवलं असेल, लाईटचे सोडवलं, सगळे सोडवले, काय अडचण नाही. पण लोकांना बदल आज दिवस समजा आता वाजले किती, 2-2:30 वाजले, बरोबर ना? बदल 6 वाजता बदल होणार आहे, ऊन खाली जाणार आहे.
हा,
बदल शिवाय पर्याय नाही. मी जाणीवपूर्वक तुम्हाला 3 वेळा म्हणलं मी बोलतोय.
आपण बदल करायला त्यांच्या पाठीमागे जनता हवी, शेतकरी हवा.
अहो नसू दे ना, मी काय म्हणतो,
आता मी तुम्हाला सांगतो, हे 3-4 जण सोडले ते किती शेतकरी इथं यांच्या पाठीमाग तुम्ही 4 जण सोडले तर
तुम्हाला फक्त एक काम एकच बोलतो मी या गोष्टीवर, या विषयानंतर काय होतंय ना वातावरण हे तुम्ही सांगा मला, फक्त विषय सोडून द्या. काय होईल ना हे काय हे जे गुप्त असतात ना माझ्या मनात जे आहे, पण ह्या लोकांच्या मनातल्या भावना मी बोलतोय, ध्यानात घ्या. फक्त फक्त लोक काय म्हणतात, नको कॅमेरा समोर मला दम देतील, मला फोन करतील, मला झापडतील आणि मला आत टाकतील आणि माही चव जाईल ना, ना माही चव जायचं आणि मला प्रेशर आणतील, हे काय भानगडी आहेत?
ऊस नाही तोडणार, असं ऊस नाही तोडणार.
नका ना तोडू मारू त्यांना, काठी परत तोडू. आम्ही सरपण लावतो बाबले तरी 7 रुपयांनी जातील का नाही आमच्या? अहो सेठ तुम्हाला काय म्हणलं मी मागा धरून ते वारंवार म्हणतोय का हे बोलायसारखं 2 मिनिटात नाही बोलायसारखं. तुम्ही डिटेल माझ्या डाटा आहे, कोणत्या साली काय बाजार होते आणि कसे आता काय बाजार आहे. अहो मिठासारखा बाजार तर तुम्ही लाईव्ह बघा ना, मी म्हणण्यापेक्षा तुम्ही अभ्यास घ्या. मीठ जर 28-30 रुपये किलो आहे का नाही आज, आहे का नाही?
हा आहे ना पॅकिंग.
आणि मग 10-20 वर्षापूर्वी मीठ काय भाव होतं?
2 रुपये किलो.
फुकट होतं ते म्हणते आमचा लोड कमी करा, निघून जा म्हणायची फुकट, बरोबर का नाही? हा, आणि ते जर आपलं एवढ्या भावात गेले तर आम्ही याला राव रक्ताचं पाणी करतो शेठ. बायकोचे लोक बँकेत डाक गांठून खत टाकी देत. मी एकटा नाही, असे भरपूर आहेत, हे ध्यानात घ्या.
तुम्ही निवडणूक लढवणार काही?
निवडणूक लढवण्यापेक्षा ऐकून घ्या, मी तुम्हाला काय म्हणतोय सगळ्यांनी. मी हे बघा निवडणूक मी आवाज कारखान्याच्या आधी आम्ही उद्या तुम्ही तसंच करता परत आहे, पण सभासद आल्याशिवाय बोलतो की आमचे पापा सभासद आहेत, बरोबर का नाही?
तुम्ही सभासद आहात.
कारखाना नंतर हे मरपर्यंत ध्यानात ठेवा. कारखाना नंतर आहे म्हणजे ते चेअरमन फिरमन तर आता हे नंतर, आम्ही त्याच्या अगोदर आहेत. आमच्या आजोबांनी इथून ऊस तिथं नेलाय प्रवरानगरला. हे मी ही मानाचं नाही सांगत. आता आमच्या येडगावाला इथं कोणीच नाही. हा चुलत भाऊ याला विचारा, याला विचारा, हा पण चुलत भाऊ याला विचारा. एवढं हायपर व्हायचं काय कारण आहे? हे काय मला कुठं काय माझ्या एकटाच जाणार आहे का? सगळ्यांचं होतं ना.
पण तुमच्यासारखी लोक नाही नाही आली पाहिजेत ना याच्यात प्रक्रियेत.
कमी आहेत एकदम पॉईंट मध्ये. हा, 100% येणार ना.
पण तुमचं जर तुमची मतदारच नसेल तर कसं होणार?
आहेत ना मतदारात आमच्या बापाचा आहेत ना शेरा, काय अडचण नाही.
ते वडील तुमचे, पण तुमच्या तुम्ही आले पाहिजे या प्रोसेसमध्ये.
हा, मग घ्या मला उद्या शेअर, उद्या आज रामतो घ्या माझा शेअर. घेणार का?
नाही घेत का?
का नाही घेणार? आम्ही 3 वर्ष लागवड ऊस घातला आम्ही स्वतःच्या माझ्या नावाने, काय अडचण नाही. नाही घेणार यांच्या अटी तटी नाही, अटी तटी आमचं काय दशी काहीतरी गुताळा करून आम्हाला फक्त वागळायचं का, जेणेकरून फक्त आपल्या फेवरमध्ये माणसं आली पाहिजे.
का?
हा त्यांचा मतीचा अर्थ असू शकतो ना,
अच्छा, म्हणजे मतदार याद्या बनवल्या जातात म्हणजे जे फेवरेबल लोक आहे त्यांच्याच असा आरोप आहे.
असं असू शकतं. जर आणि तरचा प्रकार आहे ना सर, 100% शंका आहेच ना.
शकतो, शंका आहे.
तुम्हाला जर तसं वाटतं तर तुम्ही तसं दाखवा ना आम्हाला. मी तुम्हाला मगाशी पण म्हणलं, तुझ्या ध्यानात नाही आला मुद्दा. जर आपल्याकडे एखादी गोष्ट आहे तुम्हाला सादर करायला काय अडचण आहे? ऊसाचा काट्याचा प्रश्न असू द्या, दराचा असू द्या किंवा काही असू द्या, तुम्ही जनतेला सोबत घेऊन चला, 100% जनतेचं भलं आहे त्याच्यात. आणि आम्हाला पण वाटतं
तर तुम्ही आता एवढं पोटतिडकीने किंवा संतापाने रागाने जरा हायपर बी झालेले आहात, पण काय जनता मात्र पुन्हा तीच लोक निवडून देतात.
नाही नाही काय नाही काय नाही काय नाही नाही नाही. मी तर म्हणतो जसं जसं आमदार खासदाराला चान्स नसतो ना, डबल डबल टिबल टिबल लोकांमध्ये चल बाबा बस खाली. तुम्ही आता अनुभव घेतला याचा अर्थ घेतला का नाही घेतला? तसं बदल झाला पाहिजे. कवर तुम्ही डायरेक्टर. अहो काय होतं, ज्याला शिंबूड पुसता नाही त्यांच्या जर पिढ्यान पिढ्या जर त्यांच्या 50 एकर 20 एकर झाली सोडून द्या. काय होतं, जास्त बोलण्यात पॉईंट नसतो तो.
यावेळी होईल का परिवर्तन?
बदल होण्यापेक्षा जर कारखान्याला संलग्न असणं बदलाचं काय मला वाराचे मतलब नाही. मला तिथं खुर्चीवर बसून मला काही मोठी पब्लिसिटी नाही मिळवायची. त्यांना त्यांचा अनुभव आहे, त्यांच्या गोष्टी त्यांनी इतके वर्ष घासलेत.
पण ठीक आहे, तुम्ही सगळा राग संताप व्यक्त करताय, तुम्हाला वाटतं का आता चेअरमन बदली व्हावा?
चेअरमन बदली होण्यापेक्षा सर्व चेअरमननी सगळ्या गोष्टींची मिटिंग लावा, सार्वजनिक जशी आपण वार्षिक सभा लावतो तशी लावा. लोकांचं जनसमुदायाचं काय मत आहे बघ, घ्यायचं का नाही, यस नो, याच्यावर सगळं आहे शेड. आज
ते वार्षिक सभा घेतातच की,
एक्स्ट्रा घ्या ना आता इलेक्शन म्हणून एक्स्ट्रा घ्या एक सभा, याच्यावर मत नोंदवा. लोकांचं जर जास्त टक्केवारी आलं तर घ्या, नाही आलं तर घेऊ नका.
जे लोकशाहीने जी प्रोसेस केली तिच्यावर चालणार ना ते.
सगळं होतंय. अहो आता येडाबड्याचा वापर फक्त योग्य नाही करती, नाही तर सगळं होतंय.
होते का नाही तुम्ही मला चांगल्यापैकी माहिती.
ठीक आहे, नाव काय?
नाही नाही, माझ्या नावापेक्षा किंवा माझ्या याच्यापेक्षा माझ्या ज्या भावना लोकांपर्यंत पोहोचल्या ना.
मला सांगायला गाव कोणते?
माझं गाव येडगाव आहे. चंद्रकांत मारुती भिसे माझं नाव आहे. मला टोपण नावाने सीएम म्हणतात. आणि काय होतं माहिती का, मला महत्वाचं म्हणजे मला काय हवा नाही करायची आणि मला कुठल्याही राजकारणात मला आता बाहेर काडीचा इंटरेस्ट नाही. तुम्ही म्हणले ना आमदार व्हायचे मला, मी तुम्हाला म्हणून तुम्ही व्हा आमदार, मी तुम्हाला 100% आमदार करून दाखवतो, तेवढी ताकद माहीत आहे.
राहू भाऊ मग.
नाही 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 नाही, मला तुम्हाला मी उदाहरण दिलं हो.
ठीक आहे, असू दे. परंतु आता काय नाव, भिसे सीएम यांनी अतिशय पोटतिडकीने आपल्या भावना या ठिकाणी मांडलेल्या आहेत. आम्ही देखील त्यांच्या ज्या प्रामाणिक ज्या भावना आहेत, ज्या त्यांनी पोटतिडकीने शेतकऱ्यांच्या कळवळ्यांनी मांडल्या आहेत, ते देखील कोणताही एडिट वगैरे कट न करता जसं आहे तसं दाखवणार आहे. शेतकऱ्यांना तुम्ही विचार करा आणि खाली कमेंट करा का ह्या व्यक्तीची तळमळ योग्य आहे की नाही. JUNNAR TIMES.